मी डॉक्टर प्राची हेमंत पाटेकर, राहणार लोणावळा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोकतीनी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. खरं तर मी असं मानते की आज प्रत्यक्ष सादरीकरण आहे, त्याच्याहीपेक्षा आदरणीय गुरुजनांना ही गुरुदक्षिणा आहे, ती त्यांनी गोड मानून घ्यावी. समर्थ रामदासांच्या शिष्या आणि मठाधिपती सतीबाई आणि त्यांचे पती कमलाजी पंत शहापूरकर यांची कथा मी आज सांगणार आहे. महाराष्ट्र तर ही संतांची भूमी आहेच आहे, अतिशय पवित्र झालेली अशी त्यांच्यामुळे ही भूमी आहे. महाराष्ट्रात प्रमुख संत होते आणि खूप होऊन गेले, पण त्याच्यापैकी माऊली, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आणि समर्थ रामदास हे प्रमुख संत मानले जातात. जसं आपण म्हणतो तुकोबा महाराजांनी भक्तीच्या मंदिरावर कळस चढवला आणि समर्थांनी त्याच्यावर भगवा फडकवला. स हिंदू धर्म जो लयाला चालला होता त्याला पुनरुज्जीवन द्यायचं काम समर्थांनी केलेलं होतं. आणि एक तेव्हा जी रा सामाजिक स्थिती झाली होती, राजा नव्हता, ते एक जाणता राजा प्र प्रजेला द्यायचा हा त्यांचा प्रयत्न होता. आणि ते त्यांचं स्वप्न होतं की ह्या पृथ्वीवर आनंदभुवन व्हावं म्हणून, आणि त्यांचं स्वप्न साकार झालं. आणि शिव शिवाजी महाराजांचं प्रत्यक्ष राजकारण आणि समर्थ रामदासांचं त्यांचे गुरु म्हणून अप्रत्यक्ष राजकारण असं सगळं झालं होतं. आणि समर्थांनी मुख्य म्हणजे सामाजिक कार्यच जास्त केलेलं होतं, त्याच्यावर अध्यात्माबरोबरच सामाजिकतेवर त्यांचा खूप भर होता. अशी त्यांच्या एका शिष्याची कथा.
सातारा जिल्ह्यातलं एक छोटं खेडेगाव शहापूर. आज तुम्हाला शहापूर म्हणलं की अकरा मारुतीतलं शहापूरचा मारुती आठवतो, अगदी बरोबर आहे, तोच तो. तर त्या खेड्यात छोट्याशा कमलाजीपंत शहापूरकर आणि त्यांच्या पत्नी सतीबाई राहत होते. गुणागोविंदाने राहत होते. मोठा वाडा होता, चांगलं मोठं कुटुंब होतं, अतिशय गुणागोविंदानं ते राहत होते. आर्थिक सुबत्ता पूर्ण होती त्यांच्याकडे. आणि हे कमलाजीपंत जे होते ते आदिलशहाच्या चाकरीत होते, त्याच्यामुळे जरा थोडंसं अध्यात्मापासून ते लांबच होते. आणि सतीबाई आध्यात्मिक होत्या, पण त्यांच्या आध्यात्मिकतले विचार फारच काहीतरी वेगळे होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना घरात रामनामच घेतलेलं आवडायचं नाही. का तर रामनाम अंत्यसंस्काराच्या वेळेस घ्यायचं असतं, मग एरवी ते घ्यायचं नाही, हा असा त्यांचा नियम. आणि त्या कटाक्षाने स्वतःही पाळायच्या आणि घरातल्या दुसऱ्या लोकांनी पाळायला लावायच्या. तेव्हा रांजणखिंडीच्या जवळ एक टेकडी होती, तेव्हा समर्थ त्या गावात वास्तव्याला आले होते. आणि दिवसा ते भिक्षा मागायला शहापूर गावात येत असत. आणि त्या वाड्यात ते एक दिवस आले भिक्षा मागायला. श्रीराम जय राम जय जय राम अशी आरोळी दिली त्यांनी आणि वाड्याच्या दारात उभे राहिले. त्या सतीबाई संतापल्या की माझ्या घराच्या उंबऱ्यात रामनाम कोण घेते. त्या आल्या, एरवी भिक्षा द्यायचे बरं का सगळ्यांना, पण रामनाम म्हणल्यावर त्यांच्या भिक्षेसाठी काही हात काय पुढे जाईनात. तर त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही परत जा म्हणे, मी भिक्षा घालणार नाही. तर समर्थ म्हणतात का बरं? नाही म्हणे, ते रामनाम घेतलेलं काय म्हणे आम्हाला चालत नाही, ते अंत्यसंस्काराच्या वेळेस घेतात आणि तुम्ही आड्या शुभवेळी कसलं रामाचं नाव घेता. असं जरा थोडीशी त्यांच्याशी हुजत घातली आणि सक्त ताकीद दिली की परत ह्या वाड्यात भिक्षेला यायचं नाही. आणि समर्थ गेले. पण समर्थ असते, काही गोष्टी ते जाणत होतेच, त्यांना सामाजिक कार्य करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं नाही आता परत जायचं. आणि त्याच्यानंतर ते रोज जायला लागले. श्रीराम जय राम जय जय राम म्हणायचे, माय भिक्षा वाढा म्हणायचे, पण ह्या काय भिक्षा द्यायच्या नाहीत, परत काहीतरी त्यांना बोलायच्या आणि सरळ परतवून लावायच्या. असं काही दिवस होत चाललं. समर्थही नेटाने जात जात होते आणि सतीबाई पण नेटाने त्यांना परतवून लावत होत्या. एक दिवस काय झालं, असं समर्थ नेहमीप्रमाणे आले, पण वाड्यात पूर्णपणे शांतता. सगळे कुटुंब ते वाड्यातले लोक सगळे चिंतातूर होते, चिंताजनक अवस्थेत असे बसून राहिलेले होते. तर समर्थ चौकशी करतात काय झालं, तर त्यांना असं समजतं की ते जे कमलाजी पंत आहेत त्यांना आदिलशहाच्या अधिकाऱ्यांनी पकडून नेलं. का तर गावातल्या काही वसुलीचे जे हिशोब होते त्याच्यात काहीतरी घोटाळा झाला म्हणून त्यांना पकडून नेलं. म्हणून हे सगळे चिंता करत बसले होते की आता काय करायचं.
आणि सतीबाई नेहमीप्रमाणे पुढे आल्यात आणि त्या समर्थांना म्हणल्या, बघा तुमच्यामुळेच हे सगळं असं झालं, मी तुम्हाला सांगत होते रामनाम घेऊ नका आणि तुम्ही घेत होतात म्हणूनच असं झालं. समर्थांचा स्वतःवरचा विश्वास खूप मोठा, त्याच्याही पेक्षा जास्त विश्वास त्यांचा रामरायावर होता. तर ते म्हणतात ठीक आहे, हे संकट माझ्यामुळे आलं ना, ह्या संकटातनं तुम्हाला बाहेर काढण्याचं काम हे माझं. आजपासून अकराव्या दिवशी तुमचे पती सही सलामत सुखरूपपणे घरी परत येतील, असं सांगून ते निघाले. आणि का देव जाणे सतीबाईंच्या मनात मग कुठेतरी काहीतरी थोडी श्रद्धा निर्माण झाली, थोडा थोडी निष्ठा निर्माण झाली आणि मग त्या जरा थोड्याशा स्वस्थ झाल्या. आता बघा, हे रामनाम न घेणारी स्त्री, त्या रामनामाला अशुभ मानणारी स्त्री, तिच्या हृदयात कसं परिवर्तन होत जातं आता ते आपण बघू. समर्थांवर जबाबदारी आली की यांच्या पतींना सही सलामतपणे सोडवायचंय. ते काय करतात, एका कारकुनाचा वेश घेतात आणि दासोपंत नाव धारण करतात आणि जातात थेट आदिलशहाच्या दरबारात जातात. आणि मग तिथे त्या सगळा हिशोबाचा जो घोटाळा असतो तो सगळा तो निस्तरतात. बाजीपंतांना म्हणजे कमलाजीपंतांचं नाव बाजीपंत असं बाजीपंत म्हणायचं त्यांना. ते कमलाजीपंतांना तिथून घेतात आणि निघतात. मग बाजीपंत ते बोलत बोलत येतात, गावच्या वेशीपर्यंत येतात. आणि मग त्याच्या आधी त्यांनी चौकशी केली असते की म्हणजे आपली काय ओळख, मी तर नाही ओळखत तुम्हाला. तर म्हणे नाही, तुमच्या मंडळींनी सासऱ्यांनी मला पाठवलं आहे हे सगळं करायला. बरं वाटतं. वेशीपर्यंत येतात आणि कमलाजी पंतांना आपण सुटल्याचा खूप आनंद आणि आता आपण घरी पोचतोय ह्याचा आनंद म्हणून ते पुढे जायला जायला लागतात. पुढे जायला लागतात आणि कुठेत मग समर्थ कुठेत, तर कोण दासोपंत कारकून आहे कुठे, कुठंच नाही. घरी येतात आणि सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतं. आणि सतीबाई म्हणतात, अरे अच्छा, आज तर अकरावा दिवस आणि बरोबर माझे पती सुखरूपपणे घरी पोचले. मग त्यांनी विचारलं की हे कसं काय झालं, म्हणजे तुम्ही कसे काय म्हणजे कसं काय सगळं निसरलं. ते म्हणतात नाही म्हणे, तुम्ही आणि बाबांनीच त्या कारकुनाला पाठवलं होतं ना दासोपंतांना, त्यांनी येऊन ते सगळा हिशोब वगैरे सगळा नीट लावून दिला आणि मी सुटलो आणि मी घरी आलो. मग त्या म्हणल्या कुठे आहेत ते? त्या म्हणे हे काय माझ्या मागे होते इथेच, कुणीच नव्हतं. मग सतीबाईंच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की हे सगळं काम समर्थांचं आहे. आणि त्यांच्या त्या द्वेष होता, काही थोडा हे होतं, त्यांच्याबद्दल नाराजी होती, त्याच्यातनं त्या त्यांच्या निष्ठेकडे वळल्या आणि भक्तीकडे वळल्या.
आणि मग ते परिवर्तन खऱ्या अर्थाने सुरू झालं. मग आता हे पती पत्नी रोज समर्थांची वाट बघायला लागले आणि समर्थ काही येईलाच, काही आठवडाभर आले नाहीत समर्थ. हे दोघं वाट बघतात की ते कधी येतात आणि आपण कधी एकदा त्यांच्या चरणांवर डोकं ठेवतोय. आणि एक दिवस येतात समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम करतात. दोघं पती पत्नी धावत येतात, त्यांच्या चरणावर डोकं ठेवतात, दोघांच्याही डोळ्यातनं अश्रू येत आहेत. समर्थांना आत घेतात, आदर आदरपूर्वक त्यांची चरणपूजा करतात आणि भोजन करतात, स भोजन घालतात त्यांना. समर्थांसमवेत त्यांचं पण भोजन होतं. समर्थ त्यांना अनुग्रह देतात. ते दोघं खूप आनंदात की समर्थांकडनं आपल्याला अनुग्रह मिळाला आणि आता आपल्या जीवन कार्याला काहीतरी वेगळी दिशा मिळाली. मग सतीबाई मनात कल्पना करतात की नाही, आपण ते समर्थांचं दर्शन घेतल्याशिवाय काय भोजन करायचं नाही, असं त्या नेमच करून टाकतात. मग त्या जायच्या आणि समर्थ खरं एके ठिकाणी कधी थांबायचे नाहीत. त्याच्यामुळे काय व्हायचं, त्यांना बरेच वेळा उपास घडे, पण त्यांना त्याचं काही नव्हतं. त्यांच्या डोक्यात पक्कं होतं की आपण त्यांचं दर्शन घ्यायचं आणि मगच भोजन करायचं. एकदा काय झालं, चंद्रगिरीच्या घळीत समर्थ होते. ह्या आपल्या शोधत शोधत निघाल्या. त्यांनी काय केलं होतं, भाजणीच्या थालपीठाची अशी भाजणी जवळ ठेवली होती पुरचुंडी, की आपण समर्थांना ते करून घालूयात म्हणून. आता शोधायला जाऊ. त्या चंद्रगिरीच्या घळीत येतात, आता घळीत हिंस्त्र श्वापदं असतात, समोर दोन मोठे वाघ असे गुरगुरत बसलेले असतात. पण बघा, एक स्त्री असूनही सतीबाई घाबरल्या नाहीत. कारण का, सद्गुरू भेटीची ओढ होती त्यांना. त्यांना ते वाघ दिसतच नव्हते. त्यांना एवढंच माहिती आहे घळीत समर्थ बसले, मला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, मी जे काय जवळ आणलेलं आहे ते त्यांना मला खायला घालायचं आहे, हे एवढंच त्यांच्या मनात होतं. त्या बिलकुल वाघांना घाबरल्या नाहीत. अत्यंत निर्भयपणे त्या तिथून पुढे गेल्या. आणि वाघ पण बघा ना, त्यांची सद्गुरूची ओढ, त्यांची निष्ठा बघून वाघ दोघंही बाजूला झाले आणि त्या समर्थांकडे गेल्या आणि म्हणल्या की आता आपल्याला हे करायचं. आणि एक दोन मिनिटात. आणि समर्थांनी मग सांगितलं की तुम्ही असा नेम करत जाऊ नका, मी कुठेही असतो, काय हे असतो. आणि मग त्यांनी सागरसंगीत तिथं स्वयंपाक केला, तिथं व्यवस्था करून ठेवली होती, ते सगळा सागरसंगीत स्वयंपाक केला आणि नैवेद्य दाखवला आणि समर्थांना जेवायचं जेवायला वाढलं त्यांनी. समर्थांनी सांगितलं की जे काही आहे ते एकदाच मला पानात वाढा तुम्ही, परत मागे मला वाढायला यायचं नाही, मागे वळून पण बघायचं नाही.
त्या म्हणतात ठीक आहे. आता खरं तर माणसाला क्युरियोसिटी असते, बघायचं नाही म्हणजे मग काय आहे, मग मी तर नक्कीच बघणार. तर तसं नाही, त्यांनी निष्ठेने नाही, गुरूंनी सांगितलंय ना मग नाही बघायचं. त्या दोन पावलं चार पावलं मागे येतात आणि मग त्या वळून बघतात सरळ. आणि खरं का वळून बघतात, तर आपण काही पदार्थ वाढायचा विसरलो नाहीत ना, काही कमी जास्त नाही ना झालं ना, हे बघायला येतात. पण एक विलक्षण दृश्य त्या बघतात आणि एका विलक्षण प्रसंगाची अनुभूती घेतात. ते म्हणजे समर्थांसमवेत प्रत्यक्ष हनुमान जेवायला बसले होते. त्या हनुमंतांच्या तेजाने विलक्षण त्यांचे डोळे दिपतात आणि त्या मूर्छित होऊन पडतात. मग समर्थ त्यांना जागे करतात आणि खूप मोठा भाग्यवान आहात तुम्ही की तुम्हाला दर्शन घडलं म्हणून. मग त्या म्हणतात नाही, पण हे असंच दर्शन मला नेहमी घडावं, त्याच्याशिवाय कसं होणार. मग समर्थ काय करतात, शहापूरच्या त्यांच्या वाड्यात जातात आणि तिथे स्वहस्ते मारुतीची स्थापना करतात आणि त्यांना सांगतात की इथून पुढे ह्या मारुतीची मनोभावे पूजा करायची, भक्ती करायची, सेवा करायची, ह्यांनाच नैवेद्य दाखवायचा आणि भोजन करायचं आणि जे काय मनात काय असेल ते मी समजून यांच्याशीच बोलायचं. आणि त्या तसं करतात. आणि आणि आता हा याचं मठात रूपांतर होतं त्याच्यानंतर. आणि त्या से-, स्वतः रामसेवेला लागताच लागतात आणि त्या समाजकार्य असं करतात की त्या गावातल्या सगळ्या लोकांना रामनामाची भजनाची आवड त्या मनात त्यांच्या निर्माण करतात. म्हणजे एक रामनामाला अशुभ मानणारी स्त्री रामभक्त असलेल्या समर्थ रामदासांच्या मठाची मठाधिपती झाली. ही तिची सद्गुरू भक्ती, ही तिची निष्ठा. आणि श्रीयुत अनंतबुवा रामदासी यांनी म्हटलं आहे की हिच्यामुळे सारा गाव नाही भजनाला लागला तर सगळी गावाच्या गावं समर्थांच्या भजनी लागली. अशा या सतीबाई मसूर शहापूर मठाच्या मठाधिपती आणि यांनी पुढे पण उत्तम कार्य केलं. माझी ही छोटीशी सेवा तुम्ही गोड मानून घ्या. जय जय रघुवीर समर्थ.